नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 15 ते 16 जुलै 2025च्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. आणि कालचा आपला पहिला प्रश्न होता, 2025चा चिंता रवींद्रन पुरस्कार कोणत्या लेखकाला दिला जाईल? तर शरणकुमार लिंबाळे यांना. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची किल्ले किती युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झाले आहेत? तर एकूण 12 किल्ले. यानंतर कोणती कंपनी 4 ट्रिलियन डॉलर्स मूल्य गाठणारी पहिली कंपनी बनली आहे? तर एनव्हिडिया ही. यानंतर पुढील प्रश्न आहे चौथा, तर आपल्या भारतीय महिला क्रिकेट संघाने किती वर्षानंतर इंग्लंडमध्ये T20 मालिका जिंकली आहे? तर एकूण 19 वर्षानंतर. यानंतर क्रूज भारत मिशनमध्ये सामील होणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले? तर गुजरात हे राज्य. यानंतर मुख्यमंत्री सेहत योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर पंजाब या राज्याने. यानंतर पुढील प्रश्न होता सातवा, तर मानव आणि हत्ती संघर्ष मिटवण्यासाठी कोणत्या राज्याने गजमित्र उपक्रम सुरू केला आहे? तर आसाम या. यानंतर राष्ट्रीय आदिवासी शिक्षण संस्थेद्वारे कोणाच्या मदतीने तलाश कार्यक्रम सुरू केला आहे? तर युनिसेफच्या. यानंतर कोणत्या राज्याने बनावट साधू विरोधात ऑपरेशन कालनेमी सुरू केले आहे नुकते? तर उत्तराखंड. यानंतर दहावा प्रश्न, तर शूटिंग वर्ल्ड कप 2027 कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे? तर आपल्या भारत या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर चला सुरुवात करूयात 15 ते 16 जुलैच्या चालू घडामोडींना. आणि पहिला प्रश्न आहे आपला, तर 14 जुलै 2025 रोजी पृथ्वीवर परतलेले अंतराळवीर कोण आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी शुभांशु शुक्ला आहेत. यानंतर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 14 जुलै 2025 रोजी भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला आणि त्यांच्या टीममधील इतर 3 सदस्य एक्झिओम 4 मिशनचा भाग म्हणून पृथ्वीवर परतले आहेत. तर त्यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकातून म्हणजेच ISS मधून प्रवास करत स्पेसएक्सच्या ड्रॅगन कॅप्सूलमध्ये परतले आहेत. यानंतर या प्रवासातील महत्त्वाचे टप्पे आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर 14 जुलै या दिवशी यानंतर एक्झिओम 4 मिशनचे सदस्य ISS वरून अनडॉकिंग करून पृथ्वीच्या दिशेने निघाले. यानंतर 15 जुलै रोजी त्यांचे अंतराळयान कॅलिफोर्नियाच्या किनाऱ्याजवळ पॅसिफिक महासागरामध्ये उतरले. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, शुभांशु शुक्लाविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर हे आपल्या भारताचे दुसरे अंतराळवीर आहेत आणि त्यांनी ISS वर 18 दिवसांचा मुक्काम केला होता. यानंतर स्टॅटिक GK पाहूयात आपण महत्त्वाचा. तर इस्रोचे मुख्यालय आहे बेंगळुरूमध्ये, स्थापना झाली 1969 मध्ये आणि गगनयानसाठी योजना 2025 मध्ये पहिल्यांदाच मानवी सहभागासह यशस्वीपणे राबवली जात आहे. तर यानंतर पुढील प्रश्न आहे दुसरा, तर पुणे येथे सुरू असलेल्या इंडियन ओपन ॲथलेटिक्स राष्ट्रीय स्पर्धेमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या साक्षी चव्हाण हिने किती मीटरमध्ये सुवर्ण पदक नुकतेच जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 100 मीटर. किती? तर 100 मीटर. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर पुणे येथे नुकतीच झालेल्या इंडियन ओपन ॲथलेटिक्समध्ये छत्रपती संभाजीनगरच्या साक्षी चव्हाण हिने महिला 100 मीटर स्पर्धेमध्ये 11.81 सेकंदमध्ये सुवर्णपदक नुकतेच जिंकलेले आहे. तर म्हणजेच तिने 100 मीटर पूर्ण करण्यास 11.81 सेकंद घेतले, जे तिच्या कारकिर्दीतील सर्वोत्तम वेळ आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न, तर 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वर्षा देशपांडे यांना नुकताच प्रदान करण्यात आला आहे. कोणाला? तर वर्षा देशपांडे यांना. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर वर्षा देशपांडे यांना 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार व्यक्तिगत श्रेणीमध्ये मिळाला आहे. तर त्या स्त्री भ्रूणहत्येविरोधातील लेक लाडकी अभियान व कायदेशीर साक्षरतेसाठी खूप प्रसिद्ध आहेत. तर त्यांनी 35 वर्षांहून अधिक काळ महिलांच्या अधिकारांसाठी काम केलेले असून त्या पुरस्कार मिळवणाऱ्या तिसऱ्या भारतीय ठरलेल्या आहेत. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे चौथा. तर पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आपले महाराष्ट्र राज्य ठरले आहे. कोणते? तर आपले महाराष्ट्र हे राज्य. यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे ज्याने पशुपालन व्यवसायाला कृषी व्यवसायाचा दर्जा दिलेला आहे. तर या ऐतिहासिक निर्णयाने दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेती, मेंढीपालन, वराहपालन आणि हॅचरी यांसह विविध पशुपालन क्षेत्रांना कृषी क्षेत्रातील वीज दर, ग्रामपंचायत कर, कर्जावरील सवलती आणि सौर ऊर्जा अनुदानांसह अनेक सवलती देखील मिळणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे पाचवा. तर रेल्वे सुरक्षा दलाच्या महासंचालकपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला नुकत्याच कोण ठरलेल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सोनाली मिश्रा ठरले आहेत. कोण? तर सोनाली मिश्रा या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सिनियर IPS अधिकारी सोनाली मिश्रा यांची नियुक्ती झालेली आहे आणि त्या रेल्वे सुरक्षा दल म्हणजेच RPFच्या इतिहासातील पहिल्या महिला महासंचालक म्हणजेच डायरेक्टर जनरल ठरलेल्या आहेत. तर त्या 1993 बॅचच्या मध्य प्रदेश कॅडरमधील अधिकारी असून तर यांनी अगोदर BSF मध्ये उच्च पदे जिंकलेली होती. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील माहिती पाहूया. तर या नियुक्तींची मंजुरी 12 जुलै 2025 रोजी कॅबिनेट कमिटी ऑफ अपॉइंटमेंट्सने दिलेली आहे. तर त्या जुन्या महासंचालक मनोज यादव यांच्या सेवानिवृत्तीनंतर 31 जुलै 2025 पासून पदभार स्वीकारणार आहेत आणि ते 31 ऑक्टोबर 2026 पर्यंत पदावर देखील राहणार आहेत. तर ही नियुक्ती महिला नेतृत्वाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल मानली जात आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे सहावा. तर UPI ट्रान्झॅक्शनमध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, आपले महाराष्ट्र राज्य यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. कोणते राज्य? तर आपले महाराष्ट्र हे राज्य. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर महाराष्ट्र हे UPI व्यवहारांमध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकावर आहे आणि NPCIच्या 2025-26च्या पहिल्या त्रैमासिक आकडेवारीनुसार एप्रिल जून महाराष्ट्रामध्ये 6.58 अब्ज व्यवहार झाले आहेत आणि दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या कर्नाटकाच्या 3.7 अब्ज तुलनेमध्ये जवळजवळ दुप्पट आहे. त्यानंतर मे आणि जून 2025 मध्ये राज्याच्या वाट्याला आलेल्या एकूण व्यवहारांपैकी 13.19% मे मध्ये आणि 8.8% जूनमध्ये व्यवहार महाराष्ट्रामध्ये झाले आहेत. तर यावरून स्पष्ट आहे की डिजिटल पेमेंटमधील वाढीने हे राज्य अग्रस्थानावर आहे. यानंतर थोडक्यात उत्तर पाहूयात आपण याचे. तर 2025 मध्ये UPI व्यवहारांच्या संख्येनुसार महाराष्ट्र या राज्याने देशामध्ये प्रथम स्थान पटकावले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, प्रश्न आहे सातवा. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीला राज्यसभेमध्ये नामनिर्देशित केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, उज्ज्वल निकम यांना. कोणाला? तर उज्ज्वल निकम यांना. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर उज्ज्वल निकम महाराष्ट्रातील जळगावचे निवंते समाजसेवक व सुप्रसिद्ध विशेष लोक शिक्षक, ज्यांना कायद्याच्या क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीसाठी अध्यादेशानुसार निवडले गेलेले आहे. तर या नियुक्तीने कायद्याच्या क्षेत्रातून राज्यसभेमध्ये माजी 26/11 परिसरातील प्रमुख लोकशिक्षकांचा प्रवेश झालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे आठवा. तर टेस्लाने आपल्या भारतामध्ये कोणता मॉडेल लॉन्च केला आणि कोणत्या शहरामध्ये पहिली शोरूम उघडलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, मॉडेल वाय मुंबई. लक्षात ठेवा काय, तर मॉडेल वाय मुंबई. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 15 जुलै 2025 रोजी टेस्लाने आपल्या भारतामध्ये आपला पहिला शोरूम मुंबईच्या BKC मध्ये सुरू केलेला आहे. तर त्यांनी आपल्या भारतामध्ये मॉडेल वाय SUV launch केलेली आहे आणि ही इलेक्ट्रिक कार आयात स्वरूपात विकली जाणार आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील हा पहिला शोरूम असून EV क्षेत्रामध्ये मोठं पाऊल मानलं जात आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर AI द्वारा संचलित पहिले हॉटेल कोठे उघडण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, दुबईमध्ये उघडण्यात आले आहे. कोठे? तर दुबईमध्ये. सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे दहावा. तर PEN Pinter prize 2025 ने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लीला अबौलेला यांना. कोणाला? तर लीला अबौलेला यांना. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर PN Pinter prize 2025 सुदानी ब्रिटिश लेखिका लीला अबौलेला यांना प्रदान करण्यात येणार आहे. तर त्यांच्या लेखनामध्ये स्थलांतर, श्रद्धा आणि मुस्लिम महिलांचे वास्तव सुंदरतेने मांडलेले आहे आणि त्यांच्या लिखाणामध्ये सत्य आणि सहानुभूती यांचा समतोल आहे. तर हा पुरस्कार 10 ऑक्टोबर 2025 रोजी दिला जाणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, गोवा राज्याच्या राज्यपालपदी नुकतीच कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पशुपती राजू यांची नियुक्ती झाली आहे. कोणाची? तर पशुपती राजू यांची. तर यानंतर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर पश्चिमेताद्य शहर गोव्याच्या राज्यपालपदी पुसापती अशोक गजपती राजू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांची नियुक्ती 14 जुलै 2025 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 12वा. तर गोष्ट रिझर्व्ह बँकेची हे पुस्तक नुकतेच कोणी लिहिलेले आहे? तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विद्याधर अनास्कर यांनी. कोणी? तर विद्याधर अनास्कर. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर गोष्ट रिझर्व्ह बँकेची हे पुस्तक विद्याधर अनास्कर यांनी नुकतेच लिहिले आहे आणि हे पुस्तक आपल्या भारताच्या मध्यवर्ती बँकेचा म्हणजेच RBIचा रोचक आणि सखोल इतिहास स्थानिक भाषेमध्ये मांडते आणि 1773 पासून ते आधुनिक काळातील डिजिटल बँकिंग पर्यंतचे प्रवास सविस्तरपणे वर्णन करते. यानंतर पुढील प्रश्न आहे 13वा. तर मेजर लीग क्रिकेट 2025 चे विजेतेपद नुकतेच कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी MI न्यूयॉर्कने जिंकले आहे. कोणी? तर MI न्यूयॉर्कने. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मेजर लीग क्रिकेट 2025 चे विजेतेपद MI New York संघाने जिंकले आहे. तर त्यांनी अंतिम सामन्यामध्ये वॉशिंग्टन फ्रीडम संघाचा 5 धावांनी पराभव केला आणि अंतिम ओव्हरमध्ये ऋषिल उगरकर यांनी शानदार गोलंदाजी करत विजय सुनिश्चित केलेला आहे. यानंतर हा MI न्यूयॉर्कचा सलग दुसरा MLC विजेतेपद आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 14वा. तर AR Harikrishnan आपल्या भारताचा कितवा ग्रँडमास्टर बनलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 87वा ग्रँडमास्टर बनला आहे. कितवा? तर 87वा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न आहे 15वा आणि शेवटचा प्रश्न. तर इंग्लंड विरुद्ध सर्वाधिक षटकार ठोकणारा फलंदाज नुकताच कोण ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ऋषभ पंत ठरला आहे. कोण? तर ऋषभ पंत. तर यानंतर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर तिसऱ्या टेस्टमधील लंडनच्या सामन्यामध्ये ऋषभ पंतने इंग्लंड विरुद्धच्या टेस्ट मालिकेमध्ये एकूण 36 षटकार ठोकले आहेत आणि ज्याद्वारे त्यांनी कसोटी स्पर्धेत इंग्लंड विरुद्ध सर्वाधिक षटकारांचे विक्रम मोडले आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण मागील चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हा प्रश्न येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर छत्रपती शिवाजी महाराजांची एकूण किती किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हा सर्वांना कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.